अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंद केल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडून पडले असून एक वेळ आमचा बाप परदेशात गेला नाही तरी चालेल, परंतु आमचा कांदा परदेशात गेला पाहिजे. कांदा परदेशात निर्यात केला तरच शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील व त्याची उन्नती होईल. जर केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी उठवली नाही तर दिल्लीपर्यंत धडक देऊ, असा इशारा मोरेनगर येथील कांदा उत्पादक शेतकरी तथा व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी आज satana येथे निघालेल्या कांदा रथ यात्रेच्या शुभारंभाप्रसंगी दिला. baglan तालुक्यातील मोरेनगर येथील व्यंगचित्रकार किरण मोरे व केशव सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या कांदा रथाचे आज satana शहरातील शिवतीर्थाजवळ शेतकऱ्यांनी स्वागत केले. कांदा रथ यात्रा स्वागत प्रसंगी माजी आमदार संजय चव्हाण, शिवसेनेचे जिल्हा संघटक लालचंद सोनवणे, शहर प्रमुख रवींद्र सोनवणे, माजी शहर प्रमुख शरद शेवाळे, बाजार समितीचे संचालक केशव मांडवडे, माजी सरपंच संजय पवार, शेतकरी नेते कुबेर जाधव, भास्कर सोनवणे, शैलेंद्र कापडणीस, निळकंठ भालेराव, देविदास आहिरे, तुषार खैरनार आदींसह परिसरातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते. कांदा रथ satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नेण्यात आला. शेतमाल विक्रीसाठी आलेल्या शेतकऱ्यांकडून केंद्र शासनाविरोधात घोषणाबाजी करून तात्काळ कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशा घोषणा देण्यात आल्या. तर मोरे व सूर्यवंशी यांनी शेतकऱ्यांना लागणाऱ्या वस्तूंचे दर, त्यावरील कराची माहिती यावेळी देऊन जागृत राहण्याचे आवाहन केले.
असतो हा आसमानी आणि सुलतानी संकट, हा सगळ्यात महत्वाचा मॅटर असतो. आता पहिल्यापासून जर आपण सुरुवात केली हे रोप लागवडीसाठी शेती नांगरणे, बियाणे, रोप मजुरी. आता शेती नांगरणी झाल्यानंतर जर का पाऊस पडला तर पुन्हा शेती नांगरणीसाठी आठ हजार रुपये पुन्हा द्यावं लागतात. नांगरणी झाल्यानंतर जर समजा बियाणे टाकले, रोप टाकले आणि जर का परत अवकाळी पाऊस झाला तर रोप खराब होता, परत अ पासून सुरुवात करायची, अ ब क ड.
पूर्ण हा खर्च परत येतो. म्हणजे इथं हा खर्च डबलचा लागतो. त्याच्यानंतर एवढे संकट पार करून जेव्हा आपण इथं येतो म्हणजे कांदा लागवडीसाठी, कांदा लागवडीसाठी आल्यानंतर आपण शेत जर तयार केलं, शेणखतही टाकलं गेलं, त्याच्यानंतर रासायनिक खतं वाफे तयार झाले आणि जर अवकाळी पाऊस झाला तर पुन्हा शेत तयार करावं लागतं, पुन्हा शेणखत, शेणखतही कदाचित वाहून जातं एखाद वेळेस आणि वाफे तयार करणे, पुन्हा वाफे बांधावं लागतात. म्हणजे हा खर्च दुपटीचा होतो, हाही दुपटीचा होतो, हाही दुपटीचा होतो. त्याच्यानंतर पुढचा खर्च चालू होतो. आणि हा जो कांदा काढणीचा जो विषय येतो म्हणजे इथं कीटकनाशक, बुरशीनाशक, हे वातावरण आता जवळपास तीन चार वर्षापासून वातावरण सारखं नाही, वातावरण पूर्णपणे खराब असतं. हे तर आपल्याला हा खर्च चुकतच नाही, हा डबलचा होतो, इथं डबलचा होतो. इथंही झाल्यानंतर इथं जर गारपीट झाली तर आपला हा खर्च पूर्ण वाया जातो. त्याच्यानंतर शेतकरी एवढं सगळं करून जेव्हा कांदे चाळीत येतो, माल माल चाळीत आल्यानंतर आता शेतकऱ्याला असं आपलं सरकारला असं वाटतं की आता गारपीट झाली, आसमानी संकट झालं, आता शेतकऱ्याजवळ माल राहिलेला नाहीये, शिल्लक नाहीये आणि देशात तुटवडा भासणार आहे, म्हणून शेत सरकार लगेच निर्यात बंदी करतं. परंतु आमचा तोटा इथंच होतो. इथं तोटा असा होतो की हे सगळे संकट झेलून आमच्या मालाची जे प्रतवारी होती ती पण खराब होते आणि ॲव्हरेज कमी होता. म्हणजे जर का एकरी शंभर क्विंटल जर माल पिकत असेल तर तो शंभरच्या आत येतो, म्हणजे एकरी दोन लाख रुपये खर्च होऊन जातो आणि त्या त्यात ॲव्हरेज पूर्ण बसत नाही. म्हणजे आम्हाला तो कांदा चार हजार रुपयाच्या चार हजार रुपये क्विंटलच्या पुढच्या घरात येतो, चार हजार रुपये क्विंटल. पण सरकार बाराशे पंधराशेच्या घरात आम्हाला अटकून ठेवतं, कारण त्यांना असं वाटतं की जे ग्राहक आहे त्यांना फुकटात माल गेला पाहिजे आणि तो फुकटात जाण्यासाठी आमचा विचार केला जात नाही. यांना ॲव्हरेज किती बसले, पन्नास क्विंटल बसले, शंभर क्विंटल बसले, हा शेत आपलं सरकार अजिबात कुठलाही विचार करत नाही आणि त्यामुळे कांदा शेती ही तोट्यात चाललेली आहे. हेच आपल्या मार्फत या कांदा रथामार्फत आम्हाला सूचित करायचे आहे. त्याच्यानंतर कांदा रथाचे उद्देश बाजूला आपण नाफेडचे म्हणजे शेतकऱ्यांवर जे अन्याय होता बाजूला तो आपण आलेख मांडलेला आहे चित्ररथामार्फत. त्याच्यानंतर मागच्या बाजूला आपल्या मागण्या आहेत, त्या मागण्या मांडलेल्या आहेत.
I News.